तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तहसील कार्यालय खामगाव विभागाअंतर्गत काळेगाव महसूल मंडळातील सर्व गावकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा काळेगाव येथे संपन्न झाले. यामध्ये प्रामुख्याने सातबारा दुरुस्ती, वारस नोंद, नाव कमी करणे, ॲग्रीस्टॅक, सलोखा योजना, उत्पन्न दाखला, डोमेसिआईल कास्ट सर्टिफिकेट वाटप, संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेचे नवीन अर्ज स्वीकारणे, रेशन कार्ड इत्यादी सर्व शासकीय कामे एकाच ठिकाणी वाटप करण्यात आली. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना याचा लाभ मिळावा म्हणून मंडळातील बरेच शेतकरी, निराधार महिला, पुरुष व विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यांना त्यांचे दाखले वाटप करण्यात आले. मात्र या शिबिरात रेशन व पुरवठा विभागाचे कोणीच कर्मचारी किंवा अधिकारी उपस्थित नव्हते. त्यामुळे बरेच शेतकरी व लाभार्थी निराश होऊन परत गेले. या कार्यक्रमासाठी मंडळातील सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी विभागाचे कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, महिला व बालकल्याण कर्मचारी व इतर कर्मचारी यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम पार पडला. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव.
काही समस्या असेल, जे प्रश्न असतील ते आपल्या आपल्या या ठिकाणी ते सोडवण्यात येतील, यासाठी हा कार्यक्रम मुख्यत्वे आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत महसूल विभागामध्ये एक आपण पाहिलं असेल, मागील दोन तीन महिन्यापासून एक जिवंत सातबारा, ई पीक पाहणी आणि सलोखा योजना ह्या अतिशय तीन नाविन्यपूर्ण योजना महसूल विभागाने या ठिकाणी राबवलेल्या आहेत. त्यामध्ये ई पीक पाहणीबद्दल एक छोटीशी एक चार ओळीमध्ये तुम्हाला सांगतो. चल रे शेतकऱ्या उभा रहा भारी, तुझ्या शेतामधली आली आता पाहणीची वारी. सरकार विचारतं खरी माहिती दे, तुझ्या हक्कासाठी खरी नोंद लिहून घे. पीक पाहणी आपल्या हक्काची शान, खोटं नको सांगू सांग सत्य ज्ञान. नाहीतर योजनांचा वंचित होशील, पुढे जाऊन शेतात शून्य लाभ राहील. पेरणीपासून कापणीपर्यंतचा हिशोब नोंद नसेल योग्य तर नुकसान होईल जबर. मोजणी करा नीट, आपलंच आहे काम, तरीच शेतकऱ्याला मिळेल सन्मान. पीक पाहणी आपल्या हक्काची शान, खोटं नको सांगू सांग सत्य ज्ञान. सरकारी योजना येथे आधार घेण्या, योग्य माहितीच ठरेल त्यांचा पाया. ई पीक पाहणीमध्ये मागे.